बालदिनानिमित्त महिला व पुरुषांसाठी आगळावेगळा उपक्रम, जाउयात बालपणाच्या जगात. बालपणीचा काळ सुखाचा असं सर्वच म्हणतात. जसे माणसाचे वय वाढतो तसे विचारही बदलतो. वय मोठे झाल्यावर लहान व्हावेसे वाटते, परंतु वयाने मोठे झाल्यावर लहान मुलांसारखे खेळावे, बागडावे असे मनोमन इच्छा असूनही लोक काय म्हणतील या एकाच प्रश्नाने मागे सरत असतात. याचा सारासार विचार करून बालदिनाचे औचित्य साधून मोठ्यांसाठी लहान मुलांसारखे खेळ खेळून आनंद लुटण्यासाठी पद्मकमळ प्रतिष्ठान व श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगम यांच्या संयुक्तिकपणे अनोखा व आगळा वेगळा उपक्रम रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी बालफन या कार्यक्रमाचे आयोजन केल्याची माहिती पद्मकमळचे गोपीकृष्ण वड्डेपल्ली व सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांनी दिले आहे.